धारण करायचं आहे. शैक्षणिक साहित्य वाटप करणं असेल किंवा सगळ्यांना गतिमान होत राहो, वेगवान होत राहो, याच शुभ काम अतिशय वेगानं गती धारण करत शब्दांचा निखारा घेऊन पेटतात घरे दारे देश आणि या वाघाचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. मला असं वाटतं जरा सगळ्यांच्या वाघासारख्याच टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांचा उल्लेख संपूर्ण जिल्हाभर होतो. राहुल भाऊ म्हणजे जिथं अन्याय आहे तिथं त्या सोन्यासारख्या माणसांच्या सोन्यासारख्या हृदयस्थ शुभेच्छांच्या वतीनं आपण सरांची असणारी कामगिरी ही खूप अप्रतिम आणि अवर्णनीय आहे. त्यांचे अग्रलेख येत असतात. एका कुटुंबामध्ये एक प्राध्यापक आणि एक वकील, त्या दोघांची खूप सुंदर अशी गुरुवर्य ऋषिकेश कांबळे सरांच्या आधिपत्याखाली, गुरुवर्य डॉक्टर किशोर शिरसाट सरांच्या आधिपत्याखाली मला शिकता आलं आणि क्षण टाळ्या झाल्या पाहिजे.
सर इकडे एक
खुशी वानखेडे हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारते.
थोडं जवळ या. हा सर, हा इकडे बघा सर.
खाली घ्या थोडंसं.
तुमच्या आईला तुम्ही हा पुरस्कार, ज्यांचा थरकाप नेहमी असतो, अशा क्षीरसागर साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. जरा सगळ्यांच्या डॅशिंग टाळ्या झाल्या तर खूप डॅशिंग असा आनंद तुम्हाला, मला आणि हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. सगळ्यांच्या जरा जोरदार टाळ्या. धन्यवाद सर. यानंतर नेते म्हणून खूप गतिधारण करत कार्यक्रमामध्ये सर मला भेटत असतात आणि त्यांचे आशीर्वाद ज्युनियर आहे. एका कॉलेजमध्ये आम्ही होतो, एस पी आमचा हा मित्र सदैव माझ्या या वयातही त्यांचा असणारा उत्साह, या वयातही त्यांची असणारी ऊर्जा,
एक मिनिट दादा.
आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विद्याताईंचा आणि मॅडमच्या कामामध्ये असणारा अशोक असाच हा पुढे पुढे गतिमान महाविद्यालयाचे माजी प्राचार्य म्हणून सरांचं काम आजही आपण सगळे सगळ्यांच्या स्मरणीय आहे. अशा आदरणीय गुरुवर्य प्राचार्य डॉक्टर यशवंत खडसे सरांचा असतात, परंतु आज पुरस्कार घेण्यासाठी आज त्यांच्या त्या सरांना आग्रह करतायत. मी आदरणीय विद्याताई साळवे यांना विनंती करतो की आपणही समोर येऊन या त्यांच्या सन्मान सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचे. मला असं वाटतं येरेकर साहेबांचा हात जर त्या मानपत्राला लागला तर घरी गेल्यानंतर कोणतेच वादविवाद होणार नाही. असा सन्मान आपण सर्व सन्मान्य मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी करतो. मला असं वाटतं टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. पोलीस अधिकारी खूप तामसी असतात, परंतु येरेकर साहेब म्हणजे करुणेचं आर्जव ज्यांच्या ठाई आपल्याला पाहायला मिळतं, अशा येरेकर साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो. या लवकर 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 सगळ्यांच्या जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या जरा. त्या लेकरांनी खूप सुंदर अशी ढोलकी वाजवली. इतक्या कमी वयामध्ये त्या ढोलकीवर असणारं त्याचं प्रभुत्व हे खूप वाखाणण्याजोगं.
निळे प्रतीक
आपण वृत्तपत्राचे संपादक आहात आणि आपण पंधरावा वर्धापन दिवस आज साजरा केला.
अ, आज अ, निळे प्रतीक अ, या वृत्तपत्राला आज पंधरा वर्षे पूर्ण झालेली आहेत. गेली पंधरा वर्षापासून आपण दैनिक निळे वृत्तपत्र निळे प्रतीक हे आपण सुरू ठेवलेलं आहे आणि पंधरा वर्षापूर्वी आपण एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आज वटवृक्ष झाल्याचा खूप मनस्वी आनंद वाटत आहे. आणि पंधरा वर्ष सतत अ, वृत्तपत्र निळे प्रतीक आपण हे चालवलं आणि आज त्याचं सर्वांच्या साक्षीने आपल्या या ठिकाणी दैनिकामध्ये रूपांतर देखील झालेलं आहे. तर हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतोय की आपण सर्वांच्या सहकार्यामुळे आणि समाजाच्या पाठबळामुळे, मित्र आप्तसखियांच्या पाठबळामुळेच मी आज हे पंधरावं वर्ष वर्धापन दिन साजरा करू शकलो, त्याबद्दल मला मनस्वी खूप आनंद वाटतोय. मी आजच्या क्षणी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो की जे जे आज पंधरा वर्षापासून माझ्या पाठीशी उभे आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यापुढेही त्यांची अशीच साथ मिळावी ही देखील त्यांच्याकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.